खांदवे पाटील. हात वर, हात खाली नाही गेला पाहिजे. दोघांना विनंती एक रुपये आपण लाडक्या बहिणींना जोरदार टाळी होऊन जाऊ द्या. जोरदार टाळी झाली पाहिजे या लाडक्या नेतृत्वासाठी सौ वंदनाताई खांदवे पाटील आणि श्री संतोषजी खांदवे पाटील.
प्रभाग क्रमांक एक मधून भारतीय जनता पार्टीच्या इच्छुक उमेदवार वंदनाताई खांदवे पाटील तसेच संतोष लाला खांदवे पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून प्रभागातील माता भगिनींसाठी होम मिनिस्टर म्हणजेच खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रभागातील महिलांचा मनोरंजनाचा विचार करून वंदनाताई संतोष खांदवे पाटील व संतोष खांदवे पाटील यांनी या सुंदर आणि भव्य कार्यक्रमाचे आयोजन केले होते. प्रभागातील म्हणजेच कळस, धानोरी व उर्वरित लोहगाव येथील मतदारांसाठी भव्य दिव्य असे बक्षिसाचे आयोजन सुद्धा करण्यात आले होते. चार electric bike, T V, oven, mixer अशा अनेक बक्षिसाबरोबरच आलेल्या प्रत्येक महिलेला आकर्षक अशा भेटवस्तूची लयलूट होती. त्याचप्रमाणे विजेत्या महिलेस पैठणीचे बक्षीस सुद्धा देण्यात आले होते. रोजच्या दैनंदिन धावपळीतून थोडी उसंत काढत हजारोच्या संख्येने महिलांनी या कार्यक्रमात सहभाग दर्शविला. अनेक गाण्यावर महिलांनी डान्सचा ठेकाही धरला. या कार्यक्रमासाठी लोहगाव, धानोरी व कळस तसेच भारतीय जनता पार्टीच्या अनेक मान्यवरांनी आपली हजेरी लावत संतोष खांदवे पाटील व वंदनाताई खांदवे पाटील यांना शुभाशीर्वाद दिले.
खांदवे पाटील, आज तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात, त्याबद्दल खरंच तुमच्या मनापासून धन्यवाद देते. आज इथे धानोरी गावातील, कळस गावातील, लोहगावमधून एवढ्या लांबून महिला इथे आलेल्या आहेत, खरंच त्यांचं खूप कौतुक आहे. तुम्ही आलात म्हणून या कार्यक्रमाला शोभा आली आहे, कारण तुमच्याशिवाय आम्ही काहीच नाही. माझे पती संतोष लाला खांदवे पाटील हे भाजपमध्ये एकनिष्ठपणे काम करत आहेत आणि मीही त्यांच्यासोबत खांद्याला खांदा देऊन काम करत आहेत. आपल्या पुण्याचे लाडके खासदार केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ तसेच आपले माजी आमदार जगदीश भाऊ मुळीक यांच्या काम यांच्या माध्यमातून आम्ही अनेक विकास कामे करण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे. माझ्या प्रभागाचा विकास, लोहगाव धानोरी कळसचा विकास हे आमचं ध्येय आहे.
अनेक ठिकाणी.
संतोष लाला खांदवे फाउंडेशन आयोजित आणि अ, त्याचबरोबर वंदनाताई अ, लाला खांदवे पाटील यांच्या माध्यमातून आज कळस धानोरी प्रभाग क्रमांक एक मध्ये मोठ्या प्रमाणावर होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी अ, माजी नगरसेवक अनिल टिंगरे उपस्थित आहेत.
आउट ज्यांना नाही जमत
अ, सर, काय बोलाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
हा सगळ्या मनोरंजनासाठी प्रभाग क्रमांक एकच्या वतीने माननीय संतोष तात्या आणि माननीय वंदनाताई यांच्या वतीने हा भव्य असा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि सगळ्या महिला भगिनींना हे सुंदर असं वातावरणामध्ये कार्यक्रमाचा आनंद लुटता येतोय.
शेवटी तीन जण उरतील. एकदम बसायचं. आउट झाल्यावर तिथं बसायचं नाही. कळलं ना आपल्याला आउट झालं, बसायचं पटकन. हा,
ह्याच्यामुळं जे काय आमच्या सगळ्या भगिनी आहेत ह्या एकत्र येतात, त्या निमित्त मनोरंजन होतं.
हात लावायचं नाही, हात पायाला लावायचे नाही.
तुम्ही काय बोलाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
आउट झाले.
आजच्या ह्या कार्यक्रमासाठी आमचे जे ज्येष्ठ बंधू आहेत संतोषदादा खांदवे यांच्यातर्फे व वंदनाताई खांदवे यांच्या वतीने हा महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे प्रभाग क्रमांक एक मध्ये. आमच्या सगळ्या महिला बहिणी बहिणींच्या मनोरंजनासाठी आणि त्यांच्या एकत्रित त्यांना आनंद लुटण्यासाठी हा कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे.
शेवटच्या पाच जणी ज्या राहतील, एकमेकांना आधार दिला तरी आउट. शेवटच्या पाच जणी ज्या राहतील त्या फायनलला जातील.
सगळ्यांनी त्याचा आनंद घ्यावा आणि ताईंना दादांना शुभेच्छा द्याव्या.
नाही बसा. हो, कॉपी कलर. हो नाही, बसा.
प्रभाग क्रमांक एकच्या इच्छुक उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टी वंदनाताई खांदवे. आज तुमच्या माध्यमातून इतक्या हजारो महिला इथे जमलेल्या आहेत, कसं वाटतं तुम्हाला आज?
छान वाटतंय. एवढ्या मोठ्या संख्येने आमच्या विनंतीला मान देऊन आज एवढ्या प्रचंड संख्येने महिला इथे उपस्थित राहिल्यात.
साडी चांगली चमचमाट. ओके, मला
खरंच त्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद देते.
आज आता आपण बघतोय इथे अं, काही महिलांची गर्दी आपण बघतोय. कसं वाटतं आजच्या कार्यक्रमाला तुम्ही आलात?
करायची.
आम्हाला खूपच छान वाटतं, म्हणजे आम्हाला काहीतरी संधी मिळते वगैरे, आमचं जे टॅलेंट आहे ते दाखवायला मिळतं आणि मेन म्हणजे या सगळ्या लोकांना आम्हाला भेटायला मिळतं, हेच आम्हाला खूप.
उभे राहिले काही बसून घ्या. पुढची गेम आहे कॉमेडी. ज्यांना कॉमेडी उखाणा येतो तयार राहायचं. इकडून साध्या
तुम्ही डान्स वगैरे केलात का?
हो, केलं ना.
कसं वाटतं?
छान वाटतं.
काय म्हणाल वंदनाताईंबद्दल? आज त्यांनी तुम्हाला एक संधी, चांगली संधी उपलब्ध करून दिली एन्जॉयमेंट करायची.
नको, मोठा उखाणा नको, कॉमेडी उखाणा.
छान वाटतंय, निवडून यायला पाहिजे.
अजून काही इथे महिला भगिनी आहेत हे छोट्या. कसं वाटलं बाळा?
भारी वाटते.
भारी भारी वाटतं, भारी वाटलं. इथे काही अजून काही महिला भगिनी आहेत. अं, सुरुवातीपासून कार्यक्रमात आहात, कसं कसं वाटतं एकदम? काय बोलाल वंदनाताई खांदवेबद्दल?
खूप छान आहे, निवडूनच यायला पाहिजे ते.
निवडून यायला पाहिजे.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.